तुम्ही केले ना? आवाज आवाज येले? वोट चोरीसारखे अनेक आरोप झाल्यानंतर शेवटी बिहार विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाले. अजूनही काही मतदारसंघातला निकाल जाहीर व्हायचा आहे, काही बॉर्डरवर आहेत, तर काही निकाल जाहीर झाले, फक्त निकाल लागलेत पण जाहीर व्हायचे राहिले. एकूण दोनशे त्रेचाळीस जागा विधानसभेच्या बिहार विधानसभेच्या होत्या. त्यातल्या सगळ्या जागांचा निकाल आता जवळपास लागण्यातच. भारतीय जनता पार्टीला सत्याऐंशी जागेंवर जागावर विजय मिळवण्यात यश आले असं चित्र दिसतंय. त्यानंतर जनता दल युनायटेड त्र्याऐंशी जागेवर विजयी होण्याचं चित्र दिसतंय. आणि एकंदरीतच एनडीए चे जे काही मित्र पक्ष आहेत ते विजयाला गवसणी घालण्यापेक्षा विजय त्यांनी जनतेलाच नाही त्यांना स्वतःला अपेक्षित नसणारा विजय त्यांनी खेचून आणले. अमित शहा एका सात आठ दिवसापूर्वी झालेल्या एका सभेमध्ये म्हणाले होते की आमच्या म्हणजे एनडीएच्या युतीला एकूण बिहारमध्ये एकशे पन्नास जागा मिळतील असा त्यांनी अंदाज वर्तवला होता. पण अमित शहा यांचा सुद्धा अंदाज आता फेल गेलेला आहे. दोनशेच्या पार एनडीएचं अलायन्स गेलेलं आहे आणि येत्या अठरा तारखेला मीच मुख्यमंत्र्याची शप मुख्यमंत्री पदाची शपथ घेईन असं म्हणणारे तेजस्वी यादव मोठ्या अडचणीनं स्वतःची जागा म्हणजे मोठ्या अडचणीनं म्हणल्यापेक्षा कशी तरी स्वतःची जागा वाचवू शकले आहेत. त्यांनी एकूण एक लाख अठरा हजार पाचशे सत्त्याण्णव मतं मिळवली आहेत आणि चौदा हजार पाचशे बत्तीस मतांनी ते निवडून आले. पण हा विजय त्यांच्यासाठी कठीण होता, कारण सुरुवातीच्या वीस राऊंड पर्यंत तेजस्वी यादव मागच चालत होते. त्यांच्या विजयाची कुणी शाश्वती घेत नव्हतं. त्यानंतर भाजपा ह्या विधानसभा निवडणुकीसाठी एकूण एकशे एक जागांवर लढली. त्यापैकी सत्याऐंशी जागा आणि अधिक दोन अशा एकोणनव्वद एकूण एकोणनव्वद जागा जिंकण्याच्या तयारीत आहे आणि एकूण आतापर्यंत सत्याऐंशी जागा ह्या जाहीर झालेल्या आहेत, त्या भाजपाने जिंकलेल्या आहेत. त्यानंतर जनता दल युनायटेडने सुद्धा एकशे एक, जदयूने एकशे एक जागा लढवल्या होत्या. त्यापैकी पंच्याऐंशी जागा ह्या ते जिंकण्यात आहेत आणि त्र्याऐंशी जागेवर त्यांचा विजय निश्चित झालेला आहे. त्यानंतर आर जे डी म्हणजेच गठबंधन मधली सगळ्यात मोठी आणि ज्या पक्षातून मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणजेच तेजस्वी यादव, जे लालू प्रसाद यादव यांचे पुत्र आहेत, तो पक्ष म्हणजेच जनता राष्ट्रीय जनता दल ह्या तेजस्वी यादव यांच्या पक्षाला एकूण पंचवीस जागा जिंकता आल्या. त्यांनी एकशे बेचाळीस जागेवर आपल्या निवडणुका लढवल्या होत्या. तर एकशे बेचाळीस पैकी फक्त पंचवीस जागा त्यांना जिंकता आल्यात. त्यामुळं कुठंतरी राहुल गांधींचे मोर्चे असू द्यात किंवा तेजस्वी यादव यांचे दावे असू द्यात, हे या निकालानंतर खोटे ठरलेले आहेत. त्यानंतर बिहारमधली गठबंधनमधली जनता दल, राष्ट्रीय जनता दल ह्या पक्षानंतरची सगळ्यात मोठी पार्टी म्हणजेच काँग्रेस, जी राष्ट्रीय काँग्रेस देशात लोकसभेमध्ये विरोधी पक्षाची भूमिका बजावते, सगळ्यात मोठा पक्ष म्हणून जे पुढं आहे विरोधी पक्षामध्ये, त्या पक्षाला बिहार निवडणुकीमध्ये एकूण सहा जागा जिंकता आलेल्या आहेत. काँग्रेसने साठ जागांवर आपले उमेदवार उभे केले होते, पण त्यातल्या फक्त सहा जागा त्यांना जिंकता आलेल्या आहेत. त्यानंतर एनडीएचा भाग म्हणजे या एनडीए मध्ये भाजपा, जनता दल युनायटेड, लोजपा, हिंदुस्थानी आवामी मोर्चा, राष्ट्रीय लोक मोर्चा आणि एक अपक्ष असे एवढे पक्ष यात एनडीए मध्ये सामील होते. त्यानंतर महागठबंधनमध्ये राष्ट्रीय जनता दल, काँग्रेस, C P I M L, C P I M आणि सीपीआय आणि व्ही I P ह्या पक्षांचा समावेश होता. सोशल मीडिया असोत किंवा प्रसारमाध्यमांवरच्या सगळ्या न्यूज चॅनलवरच्या ज्या काही अंदाज होते त्या अंदाजावरून असं वाटत होतं की यंदा बिहारमध्ये महागठबंधन सरकार बनवते, पण निकालानंतर हे चित्र अगदी उलट झालेले दिसते. निकालाच्या अगोदर, निवडणुकीच्या अगोदर बिहारमध्ये मतदारांना मतदार यादीतून वगळण्यात आलं. त्यानंतर निवडणूक आयोगावरच अनेक प्रश्नचिन्ह उभे करण्यात आले, भाजपावर प्रश्नचिन्ह उभे करण्यात आले, भाजपाचा विरोध करण्यात आला. त्यानंतर जनता दल युनायटेडचाही विरोध करण्यात आला, नितीश कुमार यांच्यावर वैयक्तिक टीका करण्यात आली. खरं पाहायला गेलं तर चौऱ्याहत्तर वर्षांचा हा नेता नितीश कुमार, ज्यांचं त्यांच्या पिढीनंतर किंवा ते स्वतः त्यांच्यानंतर कोण पक्ष चालवेल, जनता दल युनायटेड हा पक्ष नेमकं कोण चालवेल हे ठरलेलं नसतानाही या माणसानं एकशे एक जागांवर निवडून निवडणूक लढत पंच्याऐंशी जागा आपल्या हातात, आपल्या ताब्यात घेतलेल्या आहेत. त्यामुळं ही एक वेगळीच शक्ती नितीश कुमार यांची पाहायला मिळाली. मग नितीश कुमार जिंकण्यामागची नेमकी कारणं काय, तर ह्याबद्दल जेव्हा आपण विचार करतो तेव्हा निवडणुकीच्या काही दिवसांअगोदर, एक एक दीड महिन्या अगोदर जे त्यांनी सव्वा दोन लाख महिलांच्या खात्यात दहा दहा हजार रुपये टाकले होते, ते एक महत्त्वाचं कारण आहे. त्यानंतर वृद्ध लोकांच्या पेन्शनमध्ये वाढ केली. आशा वर्कर, अंगणवाडी सेविकांसाठी योजना त्यांनी वेगळ्या तयार केल्यात. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन सोयी आणि नवीन नोकऱ्यांची सुद्धा घोषणा नितीश कुमार यांनी केली होती. त्यानंतर महिलांसाठी विशेष योजना आखल्यामुळं, विशेष संकल्पना आणल्यामुळं नितीश कुमार महिलांसाठी दादा किंवा भैया म्हणून बिहारमध्ये पुढे आले होते. म्हणजेच काय, पहिल्यापासूनच नितीश कुमार यांचा बिहारमधल्या महिला वोटर्सवर चांगलाच पगडा बसलेला आहे. त्यामुळं दरवर्षी किंवा प्रत्येक निवडणुकीमध्ये ज्या महिला आपला पती ज्या पक्षाला म्हणेल, ज्या उमेदवाराला म्हणेल, त्या उमेदवाराला मतं करणाऱ्या महिला यंदा भांडून नितीश कुमार यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभ्या राहिलेल्या दिसतात. म्हणजे जसं महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजनेचा परिणाम पाहायला मिळाला किंवा मध्य प्रदेशमध्ये मेरी लाडली बहिणा ह्या योजनेचा परिणाम पाहायला मिळाला, महायुती जोरदार मतांनी सत्तेत आली, तसंच काहीसं चित्र बिहारमध्ये झालेलं सुद्धा पाहायला मिळतं. आता ह्या बिहार निवडणुकीमध्ये काही महत्त्वाचे मतदारसंघ होते. त्या महत्त्वाच्या मतदारसंघामध्ये चुरशीची लढाई झालेली पाहायला मिळाली होती. एक म्हणजे राघोपूर. त्या राघोपूरमधून स्वतः तेजस्वी यादव हे उमेदवार म्हणून समोर होते, जे राष्ट्रीय जनता दलाचे सगळ्यात मोठे आत्ताच्या घडीचे नेते मानले जातात आणि लालू प्रसाद यादव यांच्यानंतर तेच हा पक्ष चालवतात. तर ते या मतदारसंघातून उभे होते आणि त्यांच्या विरोधात भाजपकडून सतीश कुमार रिंगणात उतरले होते. सुरुवातीचे वीस राऊंड तेजस्वी यादव मागच चालत होते, त्यामुळं आपल्या पक्षाचा नेता, मुख्यमंत्री पदाचा दावेदारच त्याची सीट, त्याची जागा वाचवू शकतो की नाही ह्याबद्दल लोकांना शंका निर्माण होत होती. पण शेवटच्या काही काळामध्ये त्यांनी आघाडी घेत त्यांचा विजय मिळवला. तर हे त्यांच्या विरोधात असलेले भाजपचे सतीश कुमार हे काही साधे कॅन्डिडेट नव्हते. त्यांनी ह्या अगोदर सुद्धा राबडी देवी म्हणजेच तेजस्वी यादव यांच्या मातोश्री आणि लालू प्रसाद यादव यांच्या पत्नी आणि बिहारच्या माजी मुख्यमंत्री यांना सुद्धा निवडणुकीत धूळ चारली होती, त्यांचा सुद्धा त्यांनी पराभव केला होता. आणि असा एक तगडा कॅन्डिडेट भाजपने तेजस्वी यादव यांच्या विरोधात दिला होता. आणि त्यानंतर एवढं काटेकी टक्कर झाल्यानंतर सुद्धा तेजस्वी यादव यांना त्यांचा विजय मिळवण्यात यश आले. त्यानंतरची विवादित असलेली जागा म्हणजेच मोकामा, कारण या मोकामामध्ये सहाव्या वेळेला जे आमदार होणार आहेत ते अनंत सिंग हे पुन्हा एकदा निवडून आले. खरं तर मागे झालेल्या घटनेमधून त्यांना तुरुंगात टाकण्यात आलं होतं. जनता दल युनायटेड या पक्षाकडून ते उमेदवारी उमेदवार होते आणि त्यांना तुरुंगात असल्या ते तुरुंगात असल्यामुळं किंवा किंवा त्यांच्यावर कारवाई सुरू असल्यामुळं त्यांचा या निवडणुकीत पराभव होईल असं सांगितलं जात होतं. कारण त्यांना प्रचाराचाही भरपूर असा वेळ मिळाला नाही, पण तरी सुद्धा त्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये अठ्ठावीस हजार दोनशे सहा मतांनी, एवढ्या जास्त मतांनी आपला विजय मिळवलाय. त्यामुळे तुरुंगात बसून सुद्धा अनंत सिंग यांनी त्यांचा विजय मिळवलाय. मग ह्यावरून काही समाज माध्यमांच्या बातम्यांनुसार कळतंय की सहाव्यांदा ते त्या मतदार मोकामा मतदारसंघामधून निवडून आलेत, म्हणजे त्या मतदारसंघावर त्यांचा प्रभाव आहे, त्यांचा होल्ड आहे. अनंत सिंग गेली कित्येक वर्ष त्यांच्या मतदारसंघामध्ये फक्त विकास कामं नाही तर त्यांच्या ऑफिस बाहेर किंवा त्यांच्या कार्यालयाबाहेर सारखी ज लोकांची रेलचेल असते आणि तिथं सारखं अन्नछत्र त्यांनी उघडलेलं असतं. त्यामुळे लोकही त्यांना खूप पसंत करतात आणि त्याचाच परिणाम आपल्याला त्यांच्या निकालातून दिसतो. त्यानंतरचा महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे महुआ मतदारसंघ, कारण ह्या मतदारसंघामधून निवडणूक लढवली होती तेजस्वी यादव यांचे मोठे बंधू आणि लालू प्रसाद यांचे चिरंजीव आणि ज्यांना पक्षातून आणि घरातून बाहेर काढलं होतं, बेदखल केलं होतं, असे तेज प्रताप यादव. त्यांनी त्यांचा स्वतःचा पक्ष सुरू केला होता आणि त्या पक्षातून ते उमेदवार होते महुआ मतदारसंघामधून. पण अगदी सुरुवातीपासून जनशक्ती जनता दल नावाची त्यांची जी पार्टी आहे, त्यांचा जो पक्ष आहे, त्या पक्षाच्या तिकिटावरून ते उभे होते. पण अगदी सुरुवातीपासूनच ते पिछाडीवर गेलेले पाहायला मिळाले. काही राऊंडमध्ये तर ते चार नंबरवर सुद्धा दिसले, पण त्याच्यानंतरच्या चित्रात ते दोन तीन नंबरपर्यंत येऊन पोहोचले, पण त्यांचा शेवटी पराभव झालेला आहे. त्यामुळं मंत्री असलेला आणि मुख्यमंत्र्यांचा, आई ज्यांचे मुख्यमंत्री आहेत ते, त्यानंतर ज्यांचा भाऊ एवढी ताकद ठेवून आहे बिहारमध्ये, त्या माणसाचा एवढा दुर्दैवी पराभव झाला, हे बिहारच्या राजकारणाचं एक आश्चर्यच मानावं लागेल. त्यानंतर छपरा विधानसभा निवडणुकीत राजद राष्ट्रीय जनता दल या पक्षाकडून मोठे स्टार कलाकार असलेले शत्रुघ्न उर्फ खेसारीलाल हे प्रसिद्ध कलाकार उभे होते, जे महागठबंधनकडून उभे होते, पण त्यांचा सुद्धा दारुण पराभव झाला. एकीकडं अलीनगर विधानसभा मतदारसंघात पहिल्यांदाच निवडणुकीला सामोरं जाणाऱ्या मैथिली ठाकूर यांचा जोरदार असा विजय झालेला आहे, पण दुसरीकडं पहिल्यांदाच त्यांच्यासारखंच पहिल्यांदाच निवड निवडणुकीत उतरणारे खेसारीलाल यांचा पराभव झालेला आहे.
त्यानंतरची महत्वाची सीट म्हणजे मुझफ्फरपूर. इथं भाजपचे रंजन कुमार एक लाख चारशे सत्याहत्तर मतं घेऊन काँग्रेसच्या बिजेंद्र चौधरी यांचा बत्तीस हजार सहाशे सत्तावन्न मतांनी त्यांना मागे सोडत त्यांनी विजय मिळवलाय. त्यानंतर तारापूर, ह्या तारापूर मतदारसंघामध्ये भाजपचे आणि बिहार एनडीएचे सध्याचे उपमुख्यमंत्री असलेले सम्राट चौधरी हे उभे होते. त्यांनी एकूण एक लाख बावीस हजार चारशे ऐंशी मतं घेतले आणि राजदच्या राष्ट्रीय जनता दलाच्या अरुण कुमार यांना पंचेचाळीस हजार आठशे त्रेचाळीस मतांनी धूळ चारलेली. त्यानंतर राष्ट्रीय जनता दलाकडून रघुनाथपूर विधानसभेत उभे असलेले उमेदवार आणि बिहारचे एकेकाळचे मोठे बाहुबली, ज्यांचा राजकारणात आणि गुंडागर्दीत या दोन्ही क्षेत्रात ते बाहुबली होते, असे शहाबुद्दीन, ह्या हा शहाबुद्दीन नावाचं हे हे जे नाव आहे ते बिहारच्या फक्त राजकारणातच नाही तर गुन्हेगारी या क्षेत्रात सुद्धा चांगलंच नावाजलेलं नाव आहे. त्यांचं गुन्हेगारीत जेवढं वर्चस्व होतं तेवढंच राजकारणात सुद्धा वर्चस्व होतं आणि त्यांचं नाव एका अर्थानं कुख्यात असंच आतापर्यंत समोर आलंय. पण त्यांचं कुख्यात नाव असतानाही राष्ट्रीय जनता दलाने तेजस्वी यादव यांनी त्यांच्या मुलाला म्हणजेच ओसामा यांना उमेदवारी जाहीर केली होती. ओसामा शहाब असं त्यांचं नाव. पण एवढी त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी असतानाही, एवढं नाव खराब झालेलं असतानाही ओसामा शहाब यांनी रघुनाथपूर विधानसभेत विधानसभेतून त्यांचा विजय निश्चित केलेला आहे. त्यानंतर जमालपूर विधानसभा, ही विधानसभा काही एवढी विशेष नाही, पण ही महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून विशेष असलेली विधानसभा आहे. कारण तिथं शिंदे सेनेचे विजय शिवतारे आणि माजी मंत्री विजय शिवतारे यांचे जावई असलेले आणि I P S अधिकारी ज्यांनी ह्या निवडणुकीसाठी फक्त आपल्या पदाचा राजीनामा दिला असे शिवकुमार लांडे उभे होते आणि त्यांचा सुद्धा ते अपक्ष म्हणून उभे होते आणि त्यांचा सुद्धा पराभव झालेला आहे. पण एक मराठी माणूस बिहारमध्ये जाऊन निवडणूक लढवतोय ही एक मोठी गोष्ट आहे. त्यानंतर आता हा सगळा निकाल जाहीर झाल्यानंतर मुख्यमंत्री पदावर मीच बसणार किंवा अठरा तारखेला मुख्यमंत्री पदाची शपथ मीच घेणार असं म्हणणारे तेजस्वी यादव यांना कसं तरी विजय मिळवता आलाय, पण त्यांच्या पक्षाला पंचवीस ज्या हा जो जेमतेम आकडा आहे तो पंचवीस आकडा गाठता आलाय. आता हा जर पंचवीसचा आकडा त्यांना गाठता आला नसता तर त्यांना विधानसभेत विरोधी पक्षनेता हे सुद्धा पद मिळालं नसतं. कारण पंचवीस चोवीस एवढी जरी आमदारांची संख्या असली तरी विरोधी पक्ष नेतेपदासाठी तो पक्ष पात्र राहत नाही. पण आता किमान विरोधी पक्ष नेता जो अगोदर अगोदर तेजस्वी यादव यांच्याकडेच हे जे पद होतं ते पद आता पुन्हा त्यांच्याकडे राहील असं सांगितलं जातं. त्यामुळे हा जो बिहार विधानसभा निवडणुकीचा जो निकाल तो अगदी अनपेक्षित होता. काही नवीन उमेदवारांना एनडीए असोत किंवा महागठबंधन असोत त्यांनी उमेदवारी जाहीर केली, ते लढले, काही ठिकाणी निवडून आलेत, म्हणजे खेसारी लाल यांच्यासारखे काहीतरी पराभव पराभूत झाले आणि अगदी नवख्या असलेल्या मैथिली ठाकूर यांचा विजय सुद्धा झालेला आहे. त्यामुळं अगदी अनपेक्षित असा निकाल, म्हणजे अमित शहा यांनी सुद्धा एकशे पन्नास सीट आमच्या निवडून येतील अशी अपेक्षा किंवा असा अंदाज बांधला होता, पण त्यांचा अंदाज सुद्धा खोटा ठरलाय या निकालाच्या माध्यमातून. त्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बिहारचं राजकारण गेल्या दोन वर्षा अगोदर पूर्वीपासून ढवळून काढणारे जनसुराज पार्टीचे प्रशांत किशोर, हे प्रशांत किशोर आणि त्यांची जनसुराज पार्टी त्यांच्या पक्षाचं खातं सुद्धा उघडू शकले नाही. म्हणजे आम्ही निवडून आल्यानंतर बिहारमध्ये इंडस्ट्रियलायझेशन करू, औद्योगिकरण करू, बिहारच्या लोकांना बाहेर जाण्यापासून म्हणजे पलायनापासून थांबवू, बिहारच्या लोकांना बिहारमध्येच नोकऱ्या देऊ, संधी देऊ, बिहारच्या विद्यार्थ्यांना बिहारमध्ये चांगल्या प्रतीचं शिक्षण देऊ, इतक्या सगळ्या गोष्टींचे त्यांनी वादे केलेले असताना सुद्धा त्यांना बिहारच्या जनतेनं नाकारले. अनेक ठिकाणी त्या जनसुराज पक्षाच्या उमेदवारांना त्यांचं डिपॉझिट सुद्धा त्यांचं जप्त झालेलं आहे, असं चित्र सुद्धा दिसतंय की कुठं कुठं तिसऱ्या नंबर तिसऱ्या क्रमांकावर, कुठं कुठं चौथ्या क्रमांकावर असे उमेदवार जनसुराज पक्षाचे दिसत आहेत, पण दोन किंवा एक अशा क्रमांकावर जनसुराज पक्षाचे उमेदवार असलेले पाहायला मिळाले. त्यामुळं जनतेनं कुठंतरी दोन अडीच वर्षापासून ज्या माणसाचं बोलणं अगदी मनावर घेतलं होतं, हा माणूस आला तर आपला अगदी विकास होऊन जाईल असं ज्या बिहारच्या जनतेचं म्हणणं होतं, त्या बिहारच्या जनतेनं प्रशांत किशोर यांना नाकारलं. त्यानंतर प्रशांत किशोर यांनी एक गोष्ट बोलली होती की मी कागदावर लिहून देतो, बॉन्डवर लिहून देतो की नितीश कुमार मुख्यमंत्री होणार नाहीत आणि एनडीए सत्तेत येणार नाही. पण हे त्यांचा म्हणजे जगातल्या निवडणुकीचे अंदाज बांधणारे किंवा भारतात सत्तेत कोण बसणार हे एका अर्थानं ठरवणारेच प्रशांत किशोर कुठंतरी स्वतःच्या बाबतीत किंवा स्वतःच्या पक्षाच्या बाबतीत किंवा स्वतःच्या राज्याच्या निवडणुकीच्या निकालाच्या बाबतीत कुठंतरी चुकलेले आपल्याला दिसत आहेत. त्यानंतर त्यांनी महा जनसुराज पक्षाचं बहुजन समाज पार्टी या पक्षासोबत त्यांनी गठबंधन केलं होतं, पण किमान बहुजन समाज पक्षाला एक एक जागा राखता आली आहे. आणि त्यानंतर आम आदमी पक्ष ह्या पक्षासोबत सुद्धा प्रशांत किशोर यांनी युती केली होती, पण आम आदमी पक्षाचंही कुठं खातं उघडलेलं नाहीये. जशी जनसुराजची अवस्था आहे तशीच आम आदमी पक्षाची सुद्धा अवस्था आहे, पण बहुजन समाज पक्षाने त्यांची जागा जिंकलेली, एक जागा त्यांची जिंकलेली. त्यानंतर communist party C P I M Marxist यांनी सुद्धा एक जागा जिंकलेली आहे. त्यानंतर communist party of India C P I M L Marxist आणि लेनिन, लेनिनवादी आणि मार्क्सवादी ह्या पक्षानं सुद्धा दोन जागा जिंकलेल्या आहेत. त्यानंतर राष्ट्रीय लोक मोर्चा या पक्षानं चार जागा जिंकलेल्या आहेत बिहारच्या निवडणुकीमध्ये. त्यानंतर हिंदुस्थानी आवामी मोर्चा यांनी पाच जागा जिंकलेल्या आहेत. आणि ह्या सगळ्याच्या पलीकडे जाऊन जेव्हा A I M I M ह्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी पूर्ण बिहारभर फिरत होते, तेव्हा त्यांना वेड्यात काढणारे लोक आज दातात हात घालून बसलेले, कारण की एम I एमचे पाच उमेदवार हे निवडून आलेले. म्हणजे एकीकडं राष्ट्रीय पक्ष असलेला किंवा देशाच्या राजकारणात वजन असलेला पक्ष म्हणजेच काँग्रेस या पक्षाला फक्त सहा एवढ्या जागा जिंकता आल्यात. त्याच ठिकाणी M I M All India Majlis Ittehadul Muslimeen ह्या पक्षाने पाच जागांवर त्यांचा विजय मिळवलेला. त्यामुळे हे कुठंतरी अनपेक्षितच अशा गोष्टी ह्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाल्यात. त्यानंतर महत्वाची भूमिका ह्या निवडणुकीमध्ये बजावली आणि ज्यांनी न भूतो न भविष्यती असा निकाल दिलाय ते म्हणजेच चिराग पासवान. लोक जनशक्ती पार्टी रामविलास पासवान गट ह्या पक्षाचं नेतृत्व करणारे चिराग पासवान ह्यांनी एकोणवीस जागांवर त्यांचा विजय मिळवलेला आहे. अठ्ठावीस जागांवर ते निवडणूक लढवले, त्यांनी निवडणूक लढवली होती आणि अठ्ठावीस पैकी एकोणवीस जागा त्यांना मिळवता आल्यात. त्यामुळं त्यांचा स्ट्राईक रेटही चांगला आहे असं म्हणलं जातंय. आणि बिहारच्या राजकारणामध्ये एक युवा, खरं तर लोक जनशक्ती पार्टी म्हणजेच हा जो पासवान गट आहे, हे पासवान समुदाय बिहारमध्ये अल्पसंख्याक आणि दलित समाज म्हणून ओळखला जातो. या समाजाचं नेतृत्व हे या अगोदर रामविलास पासवान करायचे आणि त्यांच्यानंतर आता त्यांचा मुलगा चिराग पासवान करतोय. तर हा पक्ष समर्थपणे सांभाळत त्यांनी अठ्ठावीस पैकी एकोणवीस जागा ह्या लोक जनशक्ती पार्टीला मिळवून दिल्या आहेत. त्यानंतर जनता दल म्हणजेच नितीश कुमार, चौऱ्याहत्तर वर्षांच्या नितीश कुमार यांचा पक्ष. हा पक्ष गेली कित्येक वर्ष नितीश कुमार सांभाळत आहेत. यंदा जर त्यांनी, अर्थात तेच शपथ घेणार आहेत, पण यंदा त्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली तर ते दहाव्यांदा बिहारचे मुख्यमंत्री होणार आहेत. चौऱ्याहत्तर वर्ष होऊनही जेव्हा बिहारच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान पाऊस सुरू होता तेव्हा तेजस्वी यादव एवढे तरुण नेते घरातूनच मीटिंग अटेंड करत होते, पण अगदी त्याच वेळेला नितीश कुमार हातात छत्री घेऊन रस्त्यावर उतरले होते. म्हणजे प्रचाराच्या बाबतीत नितीश कुमार नो कॉम्प्रोमाइज असंच वागतात. त्याच नो कॉम्प्रोमाइजच्या नीतीमुळे त्यांना कुठेतरी विजय मिळवता आला. त्यानंतर भाजपा भाजपा यंदा एकशे एक जागा एकशे एक एवढ्या जागेवर ते उभे असताना त्यांनी सत्याऐंशी जागा ह्या आपल्या ताब्यात घेतलेल्या आहेत. दोन जागा अजूनही संभाव्य आहेत, त्या सुद्धा जिंकू शकतात. पण आता परिस्थिती अशी आहे की भारतीय जनता पार्टी बिहारमध्ये कुठेतरी मोठ्या भावाच्या भूमिकेत दिसत असताना पाहायला मिळते. या अगोदर दोन हजार वीस लाही असंच झालं होतं. भाजपचे जास्त उमेदवार निवडून आले होते, पण तरी सुद्धा जनता दल युनायटेड यांच्या पक्षामार्फत नितीश कुमार हेच मुख्यमंत्री पदावर बसले होते आणि सम्राट चौधरी यांना उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागलं होतं. पण यंदा सुद्धा भाजपने अगोदरच जाहीर केलंय की आम्ही सत्तेत आलो तर आमचे मुख्यमंत्री म्हणून नितीश कुमार हेच खुर्चीवर बसतील. याचं कारणही याचे कारणही वेगवेगळे सांगितले जातात आणि ते कारणही रास्त आहेत की जर नितीश कुमार यांना डावलून भाजपचा मुख्यमंत्री केला किंवा ह्या गोष्टीमुळं नितीश कुमार नाराज होतील आणि नितीश कुमार यांची नाराजी भाजपला पर परवडणारी नाहीये. का? कारण नितीश कुमार यांचे केंद्रात खासदार आहेत की जे एनडीएला सपोर्ट दर्शवत आहेत. त्यांनी जर त्यांचे खासदारांचा सपोर्ट पाठिंबा मागे घेतला तर एनडीएची सरकार आजही कोसळू शकते. मोदी पंतप्रधान पदावरून कधीही पायउतार होऊ शकतात. त्यामुळे नितीश कुमार यांना भाजप नाराज करू शकत नाही. यानंतर तसं पाहायला गेलं तर भाजपा इतर पक्षांसोबत मिळून सत्तेत बसू शकते, पण तसं होणं शक्य नाही, कारण की ते खासदारांच्या पाठिंब्याचा विषय. एकंदरीतच काय तर ह्या बिहार विधानसभा निवडणुकीचा निकाल हा सगळ्यांसाठीच अनपेक्षित होता. आता ह्या निकालानंतर राहुल गांधी काय भूमिका घेतील हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण राहुल गांधींनी जे वोट चोरीचा जो मुद्दा होता तो मुद्दा बिहारपासून त्याचे कॅम्पेनिंग करणं सुरू केलं होतं. त्यामुळं ज्या ठिकाणून त्यांनी मुहूर्तमेढ रोवली होती बिहारमध बिहारमधून की वोट चोरी भारतात होत आहे आणि निवडणूक आयोग आपल्यापासून काही गोष्टी लपवतंय आणि भारतीय जनता पार्टी निवडणूक आयोगाच्या संगनमता संगनमत करून जनतेला फसवून स्वतः सत्तेत बसत आहेत. महाराष्ट्रातही तसंच झालं असं त्यांचं म्हणणं होतं. पण आता कुठेतरी बिहारच्या जनतेनंच त्यांच्या विरोधात कौल दिल्यामुळं राहुल गांधींची भूमिका काय असणार ह्याकडे सगळ्यांचं लक्ष लागले. त्यातल्या त्यात त्यांच्या जागाही अत्यंत कमी, म्हणजेच फक्त सहा जागेवर त्यांना विजय मिळवता आल्यानं कुठेतरी पक्षाचीच भूमिका कमकुवत झाल्यानं रा नेते असलेले राहुल गांधी काय भूमिका घेतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यानंतर येत्या अठरा तारखेला मीच मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार, बिहारच्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर मीच बसणार असं ठणकावून सांगणारे तेजस्वी यादव आता कुठेतरी त्यांच्या खेम्यामध्ये नाराज असलेले नाराज असून बसलेले पाहायला मिळत आहेत. त्यांनाही अपेक्षित नव्हतं, वातावरणच तसं झालं तसं झालेलं होतं की तेजस्वी यादव आणि राहुल गांधी यांनी बिहारच्या निवडणुकीमध्ये प्रचारच एवढा जोरात केला होता की पूर्ण वारं ते पलटवून टाकतील. नितीश कुमार यांनी कितीही योजना आणल्या, महिलांना कितीही जरी खुश केलं तरी यंदाचा त्यांचा पराभव अटळ आहे असंच तेजस्वी यादव यांच्या बोलण्यातून वागण्यातून दिसत होतं. पण बिहारच्या जनतेनं काहीतरी वेग वेगळाच निकाल दिलेला या निकालानंतर पाहायला मिळतोय. आता ह्यानंतर जे बिहार मत विधानसभेत मंत्रिपदाचं वाटप होतं ते कसं होतं, चिराग पासवान यांच्या गटाला किती मंत्रिपद मिळतात, त्यानंतर जनता दलाला किती मंत्रिपद मिळतात, भारतीय जनता पक्ष किती आपल्याकडे ठेवतो आणि इतर मित्रपक्षांना किती मंत्रिपद मिळतात, ह्याकडे आता सगळ्यांची नजर लागलेली. ह्यात महत्त्वाचा अजून एक मुद्दा असा की काँग्रेसचे राष्ट्रीय नेते अशा स्वरूपातला ज्यांचा चेहरा पुढे येतो ते म्हणजे कन्हैया कुमार, की ज्या ज्यांचं बिहारच्या जातीवरही वर्चस्व आहे आणि त्यांचा प्रभावही बिहारच्या जनतेवर बऱ्याच प्रमाणात झालेला आहे. पण तेच कन्हैया कुमार यंदाच्या निवडणुकीतून त्यांनी अक्षरशः माघार घेतली होती आणि ह्या निकालानंतर ते काय म्हणतात, कारण एक तर ते काँग्रेसचे आहेत, काँग्रेसला मोठ्या प्रमाणात पराभवाला सामोरं जावं लागले आणि त्यातल्या त्यात ते बिहारचे, ते बिहारचं नेतृत्व राष्ट्रीय दर्जावर काँग्रेसच्या माध्यमातून करत असतात, त्यामुळे तेही काय म्हणतात हे महत्त्वाचं ठरणार आहे. मोदींनी भाषणाच्या माध्यमातून बिहारच्या जनतेचे आभार मानलेत, बिहारच्या जनतेला शुभेच्छा दिल्यात आणि आता आम्ही बिहारमध्ये मोठं औद्योगिकरण करू, बिहारच्या जनतेला आम्ही चांगलं साक्षर बनवू, असे मोठे मोठे वादे त्यांनी केलेले आहेत. पण हे वायदे सत्यात उतरतात की नाही हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. आणि येत्या काळात नितीश कुमार यांची तब्येत आताच विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान खराब झालेली होती अशा बातम्या आल्या होत्या. त्यामुळं ते मुख्यमंत्री झाले तरी जास्त काळ ते पदावर बसतील याची शक्यता कमी आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी सुरू असताना ह्या सगळ्या शक्यतेचा विषय, पण बिहारच्या निवडणुकीत एवढे सगळे चित्र, एवढे सगळे आकडे पुढे आलेले असतानाही अजूनही काही अनोखं घड घडतंय का हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. कारण सत्तेसाठी बिहार बिहारच नाही तर देशभरात सत्तेसाठी कोणता पक्ष कोणासोबत कधी युती करेल याची शक्यता कोणीच वर्तवू शकत नाही. ह्या शक्यतेसह आपण कार्यारंभच्या ह्या लाईव्ह शोमध्ये जो बिहारचं इलेक्शन आणि बिहारच्या निवडणुकीचा निकाल दाखवत होतं त्या शोचा आपण इथंच समारोप करूयात. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कार्यारंभला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.